नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, ज्या ट्रिकमुळे तुम्ही कोणतेही ॲप न वापरता कोणाचाही व्हॉट्सॲप स्टेटस इझी स्टेपमध्ये डाउनलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्वात पहिला तुमच्या मोबाईलमधील फाईल्स हे ॲप ओपन करून घ्यायचे आहे. त्यानंतर लेफ्ट साईडला जे 3 डॉट्स आहेत त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर त्याच्या सेटिंगवर जायचे आहे. सेटिंगवर गेल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला शो हिडन फाईल्स या बटनावर क्लिक करायचे आहे आणि ते ऑन करून घ्यायचे आहे. ते ऑन करून घेतल्यानंतर तुम्हाला बॅक यायचे आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला या फाईल्समधल्या खाली इंटरनल स्टोरेज यावर क्लिक करायचे आहे. इंटरनल स्टोरेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अँड्रॉइड या बटनावर अँड्रॉइडच्या फोल्डरवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. अँड्रॉइडवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला मीडिया यावर क्लिक करायचे आहे. मीडियावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे व्हॉट्सॲपचा फोल्डर दिसून येईल. व्हॉट्सॲपच्या फोल्डरवर तुम्हाला क्लिक करून मीडिया यावर क्लिक करायचे आहे. मीडियावर फोल्डरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टेटसचा फोल्डर दिसून येईल. स्टेटसच्या फोल्डर डिलीट केल्यावर तुम्हाला येथे तुमचे सर्व काही स्टेटस तुम्हाला दिसून येतील, ज्यावर तुम्ही कोणता पाहिजे तो स्टेटसवर क्लिक करून तुम्ही निवांतमध्ये इझी स्टेपमध्ये तुम्हाला हा स्टेटस डाउनलोड करून तुम्ही घेऊ शकता. तर हा स्टेटस मी आता बघत आहे, तर हा स्टेटस मला डाउनलोड करायचा आहे. तर मी हा स्टेटस कसा डाउनलोड करतो हे तुम्ही स्क्रीनवर आता बघणार आहात. तर तुम्हाला इथे शेअर या बटनावर क्लिक करायचे आहे. शेअर या बटनावरून डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सॲपला सुद्धा स्टेटस लावू शकता आणि तुमच्या file my files save to my फाईल्समध्ये यावर क्लिक करूनसुद्धा तुम्ही व्हॉट्सॲप स्टेटस हा तुमच्या फाईलमध्ये सेव्ह करून ठेवू शकता. सेव्ह बटनावर मी क्लिक केले आहे आणि आता मी माझ्या गॅलरीमध्ये जात आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे की हा स्टेटस सेव्ह झालेला आहे की नाही. तर मी आता गॅलरीमध्ये आले आहे आणि ह्या गॅलरीमध्ये माझा हा स्टेटस डाउनलोड झालेला आहे. कोणतेही ॲप न वापरता मी तुम्हाला व्हॉट्सॲप स्टेटस कसे डाउनलोड करायचे हे या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ट्रिक्ससाठी आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही.